वैसा रहते माँ बच्चे सा फिरते तो वैसा रहता था सब. बहुत दुख होता, बोलने नहीं होता, बोल बोल के थक गए मैं भी. मैं मुख्यमंत्री साहब को यही बोल रहा हूँ, जल्दी से जल्दी वापस हाथी लाए तो बस है, बस ये मेरा धन्यवाद. हाथी अच्छा हो गया, अच्छा से घूमने लगे, कार्यक्रम जाने लगे, फिरने लगे, हम सब अच्छे से आते हैं, अच्छा से मिलन, ये घर के फैमिली रह सकते हम.
मुख्यमंत्री साहेबांनी हा शब्द दिलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबाचा शब्द हा राज्याचा शब्द मानला जातो आणि मला तर असं वाटतं की ह्यात कोणतीही फसवणूक होणार नाही.
वो कितना भी छोटा है, माँ हमें माँ के दर्जा देते हैं उसके. हमारे वो 30 साल के रहेंगे, 35 साल, हमारे को 50-6 साल, हम उसे माँ और बच्चे से दिखते हैं.
क्या दिनचर्या थी? कितने सुबह कितने बजे तुम उठे?
हमें सुबह 5-6 बजे उठ जाते हैं.
मंडळी, मी सध्या नांदणीत आहे आणि नांदणीत माधुरी ज्या ठिकाणी फिरायला येत होती किंवा पोहायला येत होती, जिथं तिची हायड्रोथेरपी चालली करण्यात तिच्या हायड्रोथेरपीसाठी जी जागा होती त्या ठिकाणी हा 17 एकरचा परिसर आहे आणि बाजूला ही पंचगंगा नदी आहे. या पंचगंगा नदीमध्ये ती पोहायची, खेळायची, बागडायची आणि ह्या 17 एकरच्या परिसरामध्ये ती खेळायची. ज्यावेळेस माधुरीला वंतारामध्ये नेण्यात आलं त्यावेळेस वंताराने एक व्हिडिओ जारी केला होता. तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल की त्यामध्ये माधुरी कशा पद्धतीने तिथे खेळत होती आणि तिथल्या पद्धतीने तिला कसं तिथं सुविधा दिली होती. त्याच्यानंतर हा भाग मी तुम्हाला विशेष दाखवतोय कारण हे महत्वाचं आहे की आपल्याला की माधुरीची नांदणीत काय व्यवस्था होती, ती व्यवस्था ही 17 एकरचा परिसर आणि ही पंचगंगा नदी. पण या सोबतच या माधुरीची जी सोय किंवा तिची जी काळजी घेत होते, तिची जी दैनंदिन दिनचर्यात, तिच्या सगळ्या गोष्टीमध्ये, तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जे माहूत होते ते ismail chacha माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की माधुरीचा दिनक्रम कसा होता, ते त्यांचे आणि तिचे कसे भावनिक जे होते. कारण ismail chacha ज्यावेळेस माधुरी जात होते त्यावेळेस भावुक झालेले आपण पाहिले होते. ismail chacha, जब माधुरी जा रहे थे आप तब तुम भावुक हो गए थे, क्या मन में आ रहा?
देखो, हमारा हाथी जब जा रहा था गाड़ी में, हमारे को बहुत तकलीफ हो रहा था, हमारे को बहुत जाने का दिल नहीं. जो उस दिन महाराज से हमारा हाथी मिल गया, उस दिन से हाथी मौन हो गया. हमारा मौन ने गाँव पूरा दुखों में आता, हाथी भी दुख में आता. अरे जाने का मन नहीं आता. अब क्या कहते, कोर्ट का पालन आया, हम उसको इज्जत करके भेजना पड़ता है कर बोल के हम उसको गाड़ी में जुल्म से भेजे गाड़ी में उसको. हाँ.
जब तो माधुरी जा रहे थे उनके साथ तुम थे?
हाँ, साथ में.
तुम्हारे आंखों में आंसू थे?
आंसू आते भी, फीलिंग होता ना. अभी किसका घर का बेटा हो लेके जा रहेगा तो हमको तकलीफ होता है ना. कैसा अभी पुलिस आके एक बच्चे को पकड़ के लेके जा रहा है घर से आके घुस के, अब उसको तकलीफ हमारे को होता है ना कि बहुत तड़प होता है ना. इसके लिए हमारे को भी बहुत तकलीफ हुआ. हम भी क्या कहते हैं, अब कोर्ट का पालन हम इज्जत करना पड़ता ना, न्याय का पीठ का है, उसकी इज्जत करने के वास्ते हम जाके आ बेटे कर बोल के तो भी आगे का बात क्या करेंगे, भगवान के ऊपर दुआ करें.
माधुरी के साथ आपका कैसा रिलेशन हुआ?
देखो साहब, मेरा ये हमारे दादा, हमारे अब्बा, हमें ये धंधा, हमारे का हाथी का धंधा करते आ रहे सब. हमारे एक नांदनी के अंदर इतना लोग उसे प्यार मोहब्बत दिए, हमारे को बहुत प्यार दिए सब लोग. महाराज, हमारे हर बच्चे, हर गाँव के हमारे जो मंदिर के 740 गाँव आए, सब हमारे माधुरी के हाथी के लिए सुबह गवाह भी दिए. उसके लिए कितने लोग आए, कितने साथ दिए, ये भगवान नहीं जाने. अभी तुम्हारे सामने भी चाह गया, नहीं तो तुम यहाँ तक नहीं आते थे. वो रहने से तुम यहाँ तक आए, नहीं तो नहीं आने वाले थे आप भी. उसकी मोहब्बत है, प्यार है, इसके लिए आप क्या है साहब.
तुम माधुरी के जो दिनचर्या है, वो कौन से साल में आए थे माधुरी के का?
मैं ये देखो 2018 में आया, अक्टूबर में आया मैं. उससे पहले महात नहीं आते. जो नागप्पा महात आते हैं उसको जरा बीमार होने से वो रिटायरमेंट लिए. उन लेने के बाद वो 2-3 महीने हाथी ऐसा था. बाद हमारे को दोनों की कमेटी लेके आके रखे. हम आने के बाद हाथी अच्छा हो गया, अच्छा से घूमने लगे, कार्यक्रम जाने लगे, फिरने लगे. हम सब अच्छे से आते हैं, अच्छा से मिलन, ये घर के फैमिली रह सकते हम.
तुम्हारे घर में कौन कौन है?
हमारे घर वाले हैं, हमारे बच्चे हैं.
कितने बच्चे?
हमको 3 बच्चे हैं, 2 मर्द बेटे एक लड़की है. हम घर वाले हैं सब.
और सब माधुरी के
हाँ, हम एक फैमिली के आते हैं. हम जैसा घर के है वो भी एक फैमिली के नंबर वो करते हैं. हम सब मिलको आते हैं. हम हमारे बच्चे नवासदा उसके साथ में खेलते, पानी नहा लेते, बैठते उठते, ये सब करते थे सब.
तुम माधुरी को अम्मा
माँ माँ समझते, माँ बेटा नहीं माँ समझते. वो कितना भी छोटा दे, माँ हमें माँ के दर्जा देते हैं उसके. हमारे वो 30 साल के रहेंगे, 35 साल, हमारे को 50-6 साल, हम उसे माँ और बच्चे से दिखते हैं.
क्या दिनचर्या थी? कितने सुबह कितने बजे तुम उठे?
हमें सुबह 5-6 बजे उठ जाते हैं. उठने के साथ उसका चेहरा देखते, उसका चेहरा देखने में हमारी ज़रूरत पर कर लेते, मुँह धोते, चाय पीते. चाय पीने के बाद उसका सुला के कचरा पचरा काट के उसको पूरा साफ करके हाथी को नहला के धुला के उसे दर्शन करके ऊपर मंदिर है वो मंदिर को सलाम करके आके बाद उसको खाना खिला के गन्ना डालते हैं, गवत डालते हैं, कड़वा डालते हैं और पीपल का पत्ता, ऐसा सब भोज का झाड़, ये सब टाइम टाइम खाना खिलाने का उसको सब देखते हैं.
उसकी तबीयत खराब थी बोल रहे थे, क्या है?
नहीं नहीं, उस टाइम जाने के टाइम बहुत अच्छा था, हाथी तंदुरुस्त आता, अच्छा था, स्टडी आता थी. हम सब फिरते थे, घूमते थे, रोज 5 से 10-15 किलोमीटर वॉक करते थे हमें.
पेटाना तो उसकी तबीयत खराब थी इसलिए तो उधर भेजे.
वो बता रहे साहब हमें हर यहाँ आग बताना ना, हमारे सामने आए ना चेकिंग के लिए, तब हाथी ठीक है ठीक है बोले ना, फिर वहाँ रिपोर्ट कैसा दिखाए उन्होंने, अच्छा नहीं कर बोल के कैसा दिखाए.
तुमको पेटाने?
नहीं, उनके डॉक्टर को भेजे थे ना, वो अच्छा अच्छा हाथी है कर बोले ना, हमारे सामने तुम्हारा हाथी अब आज पहले से बहुत अच्छा हो गया कर बोले.
हाँ, डॉक्टर ने क्या बोला था?
अब उधर जाने के बाद वो चेंज हुए.
माझ्यासोबत त्यांचे हत्तीसाठी जे गवत किंवा जे चारा जे घेऊन जातात तर ते काका आहेत. काका, नाव काय तुमचं?
दादा सुगुरलिंगा पाटील.
तुम्ही कधीपासून माधुरीसाठी चारा पाण्याची सोय करता?
2001 पासून.
25 वर्ष झालं.
हो.
काय वाटत होतं ज्यावेळेस माधुरी जात होते ते?
आम्हाला तर दया आली ती, होय. डोळ्यात पाणी आले. हा.
25 वर्ष तुम्ही ज्या माधुरीसाठी, ज्या हत्तीसाठी चारा पाणी केलंय आणि आज 8 दिवस झालं तुमच्याच नाहीये, तर काय भावना काय?
होय. भावना काय, परत यायला पाहिजे, परत यायला पाहिजे हत्ती, एवढंच की. आणि काय आमचं दररोज 50 पेंड्या गवत कापतो आम्ही.
किती? हा.
एक दिवस आडाला 50 पेट्या गवत नेतो.
आणि कसं घेऊन जात होते तिकडे?
टेम्पो ना.
टेम्पोनं. तुम्ही एकटेच होते का तुमच्यासोबत आणखी?
हे मी एकटेच.
तुम्ही एकटेच करता सगळं. तर बघू शकता की कशा पद्धतीनं हे जो 17 एकरचा परिसर आहे आणि नदीच्या परिसरामध्ये माधुरीसाठी काळजी घेतली जात होती. माझ्यासोबत आणखी आपण चाचांना विचारूयात. चाचा, अब माधुरी फिर से आने के लिए गवर्नमेंट कोशिश कर रही है, क्या आपको लगता है माधुरी आएगी?
उन्हें वो वापस आना हमारा उम्मीद है, आए तो बहुत बढ़िया, हमने खुश होता है, एक दिवाली होता है इधर। वो आने के तो वो हमें सब मन्नत कर रहे हैं, जल्दी से जल्दी वापस आए।
क्या भावनिक खेल खेल रहे हैं ऐसा लगता है को?
क्या है भगवान जाने वो, हम नहीं जाने, भगवान जाने वो, हम नहीं जाने।
म्हणजे आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं या माधुरीसाठी इथं सोय केली जाते. तर माझ्यासोबत या गावचे हत्ती कृती समितीचे आणि ज्यांनी लढा उभा केला ते मंडळ आहेत. तुमचं नाव सांगा.
माझे नाव दीपक कांबळे. मी सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि हत्ती बचाव कृती समितीचा उपाध्यक्ष आहे.
तुम्ही कशा पद्धतीने हा लढा उभा केला?
ज्यावेळी आम्हाला संपूर्ण गावकऱ्यांना कळलं की माधुरी हत्तीने आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार वनताराकडे जात आहे, त्यावेळी संपूर्ण लोकांच्या भावनांचा उद्रेक झाला की एखाद्या कुटुंबातील सदस्य जसं विभक्त होतं आणि जसं दुःख होतं तसं संपूर्ण गावावर शोककळा पसरली. त्या शोककळा आणि त्या भावनेला वाट करून देण्यासाठी आम्ही हत्ती बचाव कृतीची स्थापना केली. सुरुवातीला न्यायालयाचा निर्णय असल्यामुळे आम्ही आमच्या मठाला किंवा मठाधिपतीला कायदेशीर बाबीत कोणतीही अडचण निर्माण होऊ नये ह्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य असून देत आणि सर्व जातीतील आणि सर्व थरातील लोकांना घेऊन हत्ती बचाव कृतीची स्थापना केली.
वंताराचं शिष्टमंडळ इथं काल आलं आणि सरकारनं पण मुख्यमंत्र्यांनी पण बैठक घेतली आणि मठाचे जे आहेत त्यांच्यासोबत एक बैठक झाली. त्याच्यात एक पुनर्याचिका दाखल करण्याचं वंतारानं सांगितलं आहे. खरंच वाटतं तुम्हाला की माधुरी परत येईल?
हो, नक्कीच. कारण राज्य सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयाने आणि वनतारा टीमने जे आता भूमिका घेतलेली आहे ती स्वागतार्ह भूमिका आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सच्या नुसार जर का माधुरी हत्ती नांदणी मठामध्ये परत येत असेल तर नक्कीच ही स्वागताची बाब आहे आणि त्याच्या निर्णयाचं सुद्धा खरंच स्वागत आहे, कारण त्यांनी लोकांच्या भावनेचा आदर राखला.
पण असं पण बोललं जात आहे की ज्यावेळेस हा निर्णय घेतलाय वंतारानं की तो लोकांना कुठेतरी शांत करण्यासाठी असू शकतो.
नाही, मुख्यमंत्री कार्यालयात ज्यावेळी मिटिंग भरली त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी हा शब्द दिलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबांचा शब्द हा राज्याचा शब्द मानला जातो आणि मला तर असं वाटतं की ह्यात कोणतीही फसवणूक होणार नाही. तो थोडाफार अवधी लागेल, परंतु निश्चितच माधुरी हत्ती नांदणीमध्ये परत येईल अशी अपेक्षा आहे.
चाचा, मैं फिर से आपके पास आता. तुम्हारे जो बच्चे हैं वो उनका और माधुरी का कैसा था?
वो जैसा भाई बहन कैसा साथ में रहते वैसा रहते थे. हाँ, भाई बहन कैसा साथ में फिरते थे वैसा रहते थे. हाँ, बच्चे सा फिरते थे वैसा रहता था सब. बहुत दुख होता, बोलने नहीं होता, बोल बोल के थक गए मैं भी. मैं मुख्यमंत्री साहब को यही बोल रहा हूँ, जल्दी से जल्दी वापस हाथी लाए तो बस है, बस ये मेरा धन्यवाद.
देखो, आपण बघू शकतो की माधुरी ही परत यावी ही प्रत्येकाचीच भावना आहे. जसे माहुतांची, ismail चाचाची आहे, तशीच आपल्या सगळ्यांची देखील भावना. लवकरच आपण बघूयात की सरकार, वंतारा आणि जे मठ आहे त्यांच्याकडून जी पुनर्याचिका दाखल केली जाते किंवा जो निर्णय होतोय त्यानुसार माधुरी परत येईल अशी अपेक्षा करूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला जरूर कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक.